करत आहे इथं सर्वांना नमस्कार. Hello friends, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लागतात ना, ते पूजेसाठी ठेवलेले आहे. अशी पूजा केली मी.
<laughs>
आणि सियाची चालली मस्ती. सियाने केला जय बाप्पा. हो ना सियू? तर उद्याची तयारी चालली गणपतीची, डेकोरेशनची वगैरे.
किली
गणपती पण बसवायचं आहे आम्हाला. गणपती असतो आमच्याकडे, गौराई नसतात. त्याच्यामुळे सगळी कामाची सगळी धावपळ चालू आहे.
कोणाच्या
आणि सिया करत आहे जय बाप्पा ना. हो सिया, हे बघा सिया जय बाप्पा करते. इकडनं जय बाप्पा करायचं असतो बा, उलटा नसतो करायचा.
तर
हे बघा सिया कशी जय बाप्पा करती. लोटांगण घेऊन जय बाप्पा केला बाबा.
तू
मला म्हणतीये तू पण जय बाप्पा कर म्हणून. मी केलं बा बाप्पा. हो.
हा.
काय म्हणली बाप्पाला?
आई बाबा.
हो, आई बाबा पण आहेत ना. काय म्हटली बाप्पाला तू? कुणाला सुखाने ठेव?
हम्म
सियाला सुखाने ठेव म्हणली.
हम्म
अजून काय म्हटली? इकडे बघ ना, इकडं.
काऊ दे मला.
बाप्पा <laughs> बाप्पाला आणि सियानी जे बाप्पा केलेलं आहे, म्हणजे मी पूजा मांडली तिथं, सिया म्हणे की बाप्पा मला सुखाने ठेव आणि खाऊ दे मला म्हणून. <laughs> लहान मुलांचं काय नाही.
<laughs>
अजून काय म्हटली?
खाऊ दे मला. हा हा.
हां, बाप्पा खाऊ देणार आहे तुला? हो. कोणता बाप्पा आहे?
मोठा.
मोठा बाप्पा आहे का?
हा.
जे बाप्पा आहे तुला आवडतो ना बाप्पा?
हा.
तुला कोणता कोणता बाप्पा आवडतो?
आठ.
हम्म?
आठ.
कोणता बाप्पा आवडतो तुला?
आठ.
हां, सांग, नाव सांग. <laughs> गणपती.
कपटी.
गणपती बाप्पा आवडतो.
हा.
अजून?
शाळेचं नाव आहे.
आ
शाळेचं नाव नाही.
काय?
शाळेचं नाव नाही.
हां, भोले महादेव आवडतात. अजून
शमी.
कोणते?
मोदी.
स्वामी.
शमी.
हो, अजून?
शमी.
आणि अजून कोणता अजून कोणता बाप्पा आवडतो?
हाय.
कोणता?
कुस्ता.
कृष्ण, लिटल कृष्ण.
हं
सियाचा फेवरेट आहे तो जे बाप्पा कृष्ण. आणि सियाला खूप कृष्ण आवडतो, खूप वेड आहे तिला म्हणजे.
बा
हो ना. आणि आमच्या मॅडमनी काय केलं सामान, तर सियाने काय केलं, सगळे फुलं वगैरे घेतले आणि स्वामींच्या पुढे नेऊन ठेवले. तिला वाटलं सगळं स्वामींनाच आणले. ती म्हणजे नाही, मी स्वामींना आणि कृष्णाला आणलेले नाही. म्हटलं गणपतीला आणलेले ते डेकोरेशन करायला, तर ती काय ऐकत नव्हती.
ती
ठेवले स्वामींच्या तिथं, म्हणलं काढून घे. बाप्पाला आणले ना फुलं.
मला पण आणले.
पप्पानी.
हो, आली चुटकीला घेऊन लगेच. आली का चुटकीची आठवण?
हा.
तिला सगळी उलटी पालटी. आता चुटकी घेतली खेळायला. आता चुटकीचा काय बघ, आता सगळा चुटकीचा मेकअपच करते सिया. आता चुटकीला सोडित नाही आणि रोज चुटकीचा मेकअप असतो, रोज तिला खाऊ द्यायचा असतो, जुजू करायचा असतो, है ना.
दो.
हां, आता टेडीचे घेतले डोळे काढून, आता ह्याचे काढायचे का?
नको यो.
काय म्हणतात ते कॅक्टसचे सगळे सियाने डोळे काढून घेतले. ते कॅक्टसचे तर एक पण डोळा ठेवला नाही, दोन्ही डोळे काढून घेतले. आणि आता चुटकीचे डोळे काढायचे का?
नको.
नको. चुटकी तुझी फ्रेंड आहे ना, तुला आवडती चुटकी?
हा. हा.
किती आवडती?
तीन.
तीन आवडती का?
हा.
शिरू कुठे गेली? शिरू सिंचन मधली शिरू आहे ना, ती पण सियाची फ्रेंड आहे बरं का.
दे शिदू.
यूट्यूब फॅमिली गेली. आ कुठे गेली चालली आता? कुठे ठेवली? सिया आली, शिरू घेऊन आली, चुटकी पण घेऊन आली. हो ना शिवू? शिवच्या फ्रेंड आहेत. खाऊ खाल्ला का त्यांनी?
काढला.
काय खाल्लं?
माझी काढली.
मॅगी खाल्ली का?
हा.
आणि तू काय खाल्लं?
माझी काढली.
मॅगी खाल्ली?
हम्म.
आवडते तुला?
हा.
हो का? आता कुठे जाणार तुम्ही सगळे खेळायला? आणि सिया त्यांच्यासोबत खेळत असती, त्यांना काढू आपण. यूट्यूब फॅमिलीला दाखव तुझी, तुझे फ्रेंड दाखव, शिरू आणि चुटकी आहे ना.
पटली.
बसली का? अय्यो खाली पडली तिथं. हा खाली पडली आहे ना. हम्म. फायनली आपली झालेली आहे पूजा करून हरतालिकेची इकडे केली आणि आपली इकडं दररोजची सर्व देवांची पूजा, स्वामींची पूजा वगैरे झालेली माझी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आणि इथं बसलेली आहे सी सिया आपली जय बाप्पा करून येऊन वरती बसली आहे. हो ना सिया?
हा.
हां.
का
काय खुर्ची. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
हाय करा, कमेंट करा, सामान सपला करा, सपला करा.
<laughs> काय करा? हो, आणि सिया म्हणते चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.
Bye bye.
मी सर्वांना बाय केलेला आहे. Thank you. आजचा व्हिडिओ.